नमस्कार, माझं नाव शरद कोवळे आहे. मी कोर्टेवा कंपनीमध्ये दोन हजार अठरापासून काम करतो. अ, सध्या जे आहे आपण तर अ, खंडगाव, तालुका मुखेड आणि जिल्हा नांदेड ह्या गावामध्ये आलेलो आहेत की ज्या ठिकाणी आपण अ, सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये या ठिकाणी आपण एंगेजचा डेमो घेतलेला आहे आणि माझ्यासोबत इथले शेतकरी आहेत की ज्या ज्यांच्या शेतामध्ये आपण डेमोचा प्लॉट घेतला होता. तर अ, भाऊ, तुमचं थोडा परिचय देऊ शकता का आमच्या शेतकऱ्यांना?
नमस्कार, माझं नाव हनुमंत रामराव कोठेवाड आहे. आम्ही कोर्टेवा कंपनीचं एंगेज फवारणी केलेलं होतं आमच्या तुरीवर आणि आमचे फवारणी ही सोळा तारखेला झालेली होती. म्हणजे फवारणी होऊन आमचे जवळपास बारा दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर आम्हाला हे कोर्टेवा कंपनीचं एंगेज फवारून आम्हाला एक फायदा झालेला आहे की आम्ही या ठिकाणची जी फवारणीची आहे ही ओळ, तुरीची ओळ, तर या ठिकाणी आमचे आळीचं कंट्रोल एक आम्हाला एकदम आळीवर नियंत्रण आलेलं आहे. त्याच्यानंतर फुलगळती खूप कमी झालेली आहे आणि आम्ही न फवारलेल्या ओळीकडे बघितलं आणि फवारलेल्या ओळीकडे बघितलं तर हे जे चट्ट्यावर आलेली फुलाचं रूपांतर चट्ट्यामध्ये फार लवकर झालेलं आहे आणि तिकडं न मारलेल्या ह्याच्यामध्ये. आणि या परत अजून एक गोष्ट आहे की हे वादी म्हणजे जे आपण कुमरे म्हणतो, हे वादी जास्त वाढलेली आहे. न फवारलेल्याकडं थोडीशी वादी कमी आहे आणि फुलांची पण संख्या कमी आहे, गळती जास्त आहे तिकडं. तर
त्याच्यानंतर जर बघितलं तुम्ही झाडावर तर या ठिकाणी तुम्हाला आळीचं वगैरे काही दिसते का? आता बऱ्याच ठिकाणी कसं आहे, फुलामध्ये आळी वगैरे दिसते.
नाही नाही आळी
तर या ठिकाणी जे तुम्ही सांगितलं की बा झाडाला फुलं वगैरे जास्त लागलेत, त्याच्यानंतर हे पण आहे, पण त्याच्यामध्ये फुलाला जे चिटकायची आळी आहे याच्यामध्ये आहे का ज्या ठिकाणी एंगेज मारले आपण त्या ठिकाणी?
नाही आम नाही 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 आता आम्ही मी न मारलेल्या तिकडं पण बघितलो तर आळी जव जवळपास दोन एक झाड सोडून दुसऱ्या झाडावर शंभर टक्के आळी आहेच आहे.
हं.
प्रत्येक दोन तिसरी वादी सोडलं तर चौथ्या वादीवर आळी आहेच आहे. पण आम्ही ज्या ठिकाणी फवारणी केलेलं आहे त्या ठिकाणी आम्हाला शंभर टक्के आळीवरून नियंत्रण भेटलेलं आहे.
ठीक आहे. आळीच्या व्यतिरिक्त जर बघितलं तुम्ही तर एका ठिकाणी जे तुम्हाला ह्या ठिकाणी शेंगाचं प्रमाण दिसायला लागलं तर गुपच्यामध्ये चार ते पाच ठिकाणी तुम्हाला शेंगा ज्या ठिकाणी आपण एंगेज मारलेलं आहे त्या ठिकाणी हे पहा, इथं एक चार पाच शेंगा, पाच सहा शेंगाच्या जवळपास प्रत्येक ठिकाणी लागलेलं आहे. तर आता इकडे ज्या ठिकाणी आपण मारलेलं नाही आहे की जिथं आपण एंगेजचा वापरच केला नाही, तर त्या ठिकाणी जर ओव्हरऑल बघितलं तर तुम्हाला काय वाटतंय?
आता आम्ही ज्या ठिकाणी इकडं फवारणी मारलेली नाही आहे तर आता ही वादी आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी आम्हाला दोन ते तीन पाकळ्या दिसायला लागल्यात आणि तीन पाकळ्या दिसूनसुद्धा ह्या ज्या पाकळ्या आहेत या पाकळ्या असं खोलून बघितलं का तर ह्याच्यामध्ये शंभर टक्के आळी आहे. हे पण इथं पण जस्ट भेटेल. हे बघा, एवढी मोठी आळी आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे हे हातावर पडली माझ्या. हे म्हणजे समोरच आहे, म्हणजे एंगेज न फवारलेलं आणि एंगेज फवारलेले फरक तुमच्या समोरच आहेत. आम्ही एंगेज फवारण्याचे एवढे एवढा फायदा झाला की शंभर टक्के आळीवर आम्हाला नियंत्रण मिळालं. आणि खरंच सांगतो, या कोर्टेवा कंपनीचं एंगेज एवढं सुंदर रिझल्ट आहे त्याचे की प्रत्येक शेतकऱ्यानं जर फवारणी केली एंगेजची तर खरंच शेतकऱ्याला चांगला फायदा होईल, उत्पन्नामध्ये चांगली वाढ होईल, शेतकऱ्याचा खरंच एकूणच चांगलाच फायदा होईल. मा आता मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, एक आहे आपण फवारणी केलेला केलेली फाट केलेला फाटा आणि हा आहे न केलेला फाटा, हा आहे न केलेला फाटा आणि हे फवारणी केलेला फाटा आहे. तर तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये फुलाची एकदम संख्या जास्त दिसल, पाना आणि हिरवेगारपणा तर जास्तच दिसल, झाड एकदम एकदम बहरल्यासारखं दिसल. आणि या ठिकाणी बघितलं तर चट एकदम जास्त चट्टा आहे, पाच पाच जवळपास शेंगा एका याच्यावर पाच पाच आहेत. आणि इकडं बघितलं तर दोन तीन दोन तीन. आणि विशेषतः चट्टा आणि फूल हे एकमेकाला चिटकल्यामुळे या ठिकाणी आळी पडत आहे आणि ह्याच्यावरती आळीचं बिलकुल नियंत्रण आहे, शंभर टक्के नियंत्रण आहे आळीचं. तर माझं म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्यानं हे कोर्टेवा कंपनीचं एंगेज फवारलंच पाहिजे. फवारले तर याचे एकदम चांगले परिणाम होतील.
काय काय कोंबडं तुमच्याकडे
आता आपण एंगेज फवारलेलं क्षेत्र पाहूया. या ठिकाणी फुलाची संख्या जास्त आहे. त्याच्यानंतर आळी कुठं दिसलेली नाही आहे. त्यानंतर फुलाचं लवकर शेंगामध्ये रूपांतर आणि फुलगळ कमी असं एंगेज फवारल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी दिसून आलेलं आहे. इथं एंगेज फवारलेलं नाही आहे, तर या ठिकाणी फुलाची संख्या थोडी कमी आहे. आळी या ठिकाणी दिसून येत आहे आणि शेंगाची लागण पण या ठिकाणी थोडी कमी आहे.
वापर टाकून दोन्ही इडो ते लई हे करा.